काय भावना आहेत सगळं अर्ज आता दाखल केलेला आहे होत आहे जोरदार आता आली आहे हे मोबाईल माड्यातल्या बंधू वगिंचं जनतेचं मनापासून आभार मानतो त्यांनी प्रेम केलेल्या प्रेमावर मला पुन्हा एकदा राहिलेली आपण माझ्या कामं करण्याकरता माझ्या संघाचा विकास करण्याकरता भारतीय जनता पार्टीने मला संमती दिली माहितीच्या सर्व पक्षांनी मला संमती दिली तर मी सर्व माहिती सर्व घटक पक्षांचे या ठिकाणी आभार मानतो आणि माहितीचा उमेदवार म्हणून मागील वर्ष पाच वर्षापेक्षाही जास्त मताधिकारी या व्यक्तीवर मोहिते पाटलांचं देखील आव्हान जे आहे कारण मागच्या वेळेस ते आपल्यासोबत होते त्यांचा असा दावा आहे की आमच्यामध्ये एक लाखाचा वेळ मिळाला यंदाच्या वर्षी आम्ही पराभूत करू किंवा अशा पद्धतीच्या इशारे ते देत आहेत कसं पाहता येईल आणि माझ्यासमोर अजूनही कोणी स्ट्रॉंग कॅन्डिडेट नाही असं माझं मत आहे तर एकोणीस तारखेपर्यंत कोकण जाणकार जे जे आहेत ते देखील आता राष्ट्रवादीच्या वाटेराची चर्चा आहेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे देखील म्हणतात की ते आमच्या संपर्कात आहेत काल फडणवीस साहेबांना ते भेटलेले आहेत ते एकोणीस तारखेला निर्णय घेणार आहेत तसं पाहता काय त्यांचे निर्णय असू शकतो सांगितलं आहे की मी माहितीच्या आणि একস তার লোক নির্ণয় চলো থ্যাংক ইউ